चैत्रगौरीला घोडा बगीमधून मिरवणूक काढण्यात आली. तसेच चैत्रगौरीचे आरास करण्यात आली. या कार्यक्रमात सर्वांनी चैत्रगौरीची पारंपरिक खेळ खेळण्यात आले. तसेच रिवाजाप्रमाणे प्रसाद म्हणून कैरीचे पन्हे आणि डाळ कैरी चटणी देण्यात आली. त्याचबरोबर स्वादिष्ट नाश्ता, फळे हे सुद्धा खाण्यासाठी दिले. त्याचबरोबर आमच्या ग्रुपमधील सदस्या वनिजा शेट्टी, चंद्रमा शेट्टी यांनी खूप छान भजनाचा कार्यक्रम सादर केला. अश्विनी भोकरे व जानू मुंडे यांनी मराठमोळे नृत्य सादर केले. यावेळी मनोभावे चैत्रगौरीची पूजा करण्यात आली. या कार्यक्रमाचे पूर्ण नियोजन ग्रुप अध्यक्ष शैलजा मानगावे, त्यांच्या सुना पियुषा आणि सरोज यांनी उत्कृष्ट केले. कार्यक्रमासाठी विजय मानगावे यांनी मोलाचे सहकार्य लाभले. जायंट सहेली ग्रुपमधील फेडरेशन माजी अध्यक्ष माधुरी चौगले, प्रमिला कामत मॅडम, विशालमती माणकापुरे, federation officer Shashikala Chaudhari madam, उपाध्यक्ष सविता कवडे, मनीषा पाटील, खजिनदार अरुणा शहा, इतर पदाधिकारी व सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयसिंगपूर नांदणी रोडवरील माणगावे यांच्या गणपती देवालय परिसरात कार्यक्रम संपन्न झाला. Satark Live News करिता प्रकाश भोकरे, जिल्हा Kolhapur.